नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी एकादशी विशेष पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन abhang, गवळणी व भजने सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. टाळ मृदुंग हातात, डोळे विठूच्या भजनात. टाळ मृदुंग हातात, डोळे विठूच्या भजनात. हरिनामात दंग झाली सारी, हरिनामात दंग झाली सारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. सुख दुःख सारे विसरून गेले या भजनात रंगून. सुख दुःख सारे विसरून गेले या भजनात रंगून. झाले तल्लीन अवघे नर नारी, झाले तल्लीन अवघे नर नारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. करुनिया तुझे पूजन, दासी हे मागाते भजन. करुनिया तुझे पूजन, दासी हे मागाते भजन.
नतमस्तक तुझी या चरणावरी, नतमस्तक तुझी या चरणावरी. पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी. म्हणे वारकरी रामकृष्ण हरी, म्हणे वारकरी रामकृष्ण हरी. पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी, पायी चालली पंढरीची वारी.
पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.